नमस्कार, मी Ashvin Deshpande. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. जर का चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा, बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबायला अजिबात विसरू नका, जेणेकरून आमचे नोटिफिकेशन्स तुम्हाला वेळोवेळी मिळत राहतील. हां, लाईक, शेअर, कमेंट जरूर करा, तेच आमचं इंधन आहे. आज जो विषय मी घेणार आहे हा विषय तसं पाहिलं तर मराठी माणसासाठी अजिबात नवीन नाही आहे, परंतु मर्यादा, सीमा, लिमिट्स स्वतःवर घालून घेणं हे भूषणावह वाटणं निश्चितच योग्य नाही आहे. आणि म्हणून आज जरा या मर्यादांचा विचार करणे आणि या मर्यादांना कशा प्रकारे सामोरं जायचं आणि मर्यादांवर मात करायची याचा विचार किमान मनामध्ये सुरू व्हावा, एवढाच माझा आजच्या व्हिडिओचा हेतू आहे. मर्यादांच्या चौकटीमध्ये कैद आयुष्य जगण्याचा मार्ग निवडणं म्हणजे जाणून बुजून गरिबीचा मार्ग निवडणं होय. माझ्याच ताबा घ्या मनाच्या श्रीमंतीचा या पुस्तकामध्ये हा सुविचार मी लिहिलाय आणि परिस्थितीचं अवलोकन, आयुष्याचा अनुभव गोळा करता करता माझी जी काही निरीक्षणं आहेत त्या निरीक्षणांच्याच भरोशावर मी जे काही विषय मांडणी आज करणार आहे ते करणार आहे. आपण स्वतःवर खूप जास्त मर्यादा, खूप जास्त बाउंड्रीज, खूप जास्त सीमा आखून घेतल्यात का? त्याचं उत्तर आहे. आणि जर का काही अपवाद सोडले तर मराठीच नव्हे बरं का, पूर्ण भारतीय माणूस, कंप्लीट नेशन, एक राष्ट्रीयत्व जर का आपण गृहीत धरलं तर या भारत देशाला अभिशाप आहे स्वतःच्या मर्यादांचा सुद्धा रोमांच करण्याचा. आणि म्हणून हा मर्यादा विषय मांडणं गरजेचं आहे, समजणं गरजेचं आहे. आणि किती मर्यादा आपण आपल्यावर लादून घेतल्या, किती मर्यादा संस्कारामधनं आपल्यावर आल्या, किती मर्यादा या संस्कृतीमध्येच आहेत, याचा सगळ्याचा विचार करणं आवश्यक आहे.
आणि माझं एकच म्हणणं आहे की मी जर का माझ्या आयुष्यामध्ये किती लिमिटेड आहे, किती मर्यादित आहे हे सांगण्यामध्ये अभिमान मला वाटत असेल तर निश्चित काहीतरी गोची आहे, निश्चित काहीतरी प्रश्न आहे आणि ते आपल्याला सोडवावेच लागतील. तुम्ही जर का तुमच्या आजूबाजूला मित्रांना, आप्तेष्टांना, नातेवाईकांना संवाद साधत साधत विचारणा केली की काय तुझ्या आयुष्यात काय तुला मर्यादित करतंय किंवा कशामुळे हे सगळं असं मर्यादित बंधनांमध्ये जगण्याचं आपल्यावर कंपल्शन आल्यासारखं वाटतंय, तर काही मिनिटांमध्ये अत्यंत रंजक, अत्यंत विदीर्ण मन करणाऱ्या मर्यादेच्या कथा बाहेर पडायला सुरुवात होते. आता आपल्याकडे संधी येतात, नाही अशातला भाग नाही, पण त्या संधींकडे या मर्यादा मनात ठेवून ज्यावेळेस आपण बघतो ना, त्यावेळेस ती संधी गमावल्याशिवाय आपण राहत नाही. आणि मग एकदा का मी मर्यादित आहे हा विचार मनामध्ये रुजला की मग तेच आपण कायम स्वीकारून टाकतो आणि त्या मर्यादांमध्ये जगण्याशिवाय जणू आपल्याला पर्यायच नाही अशा पद्धतीने आपण वागत राहतो. आता या भारत देशामध्ये दोनच प्रकारचे लोक आहेत, एक मनाने गरीब आणि दुसरे मनाने श्रीमंत. जो मनाने गरीब आहे तो मनाने का गरीब आहे, तर त्या मर्यादा, त्या लिमिटेड स्वतःला करणाऱ्या असंख्य बाबी. आणि मग प्रत्येक व्यक्ती परत्वे त्याच्या मर्यादा बदलत राहतात. तुम्ही ऑब्झर्व करा, निरीक्षण करा आजूबाजूला. मर्यादा, सीमा, अडचणी, कमतरता, चणचण, वानवा, दुष्काळ, अनुपलब्धता, कमी हे सर्व शब्द मी समानार्थाने वापरतोय, हे कृपया ध्यानात घ्या. आपल्या या संस्कृतीमध्ये मर्यादांचे असंख्य प्रकार आहेत, त्याचं सविस्तर विश्लेषण आपण करूच या, पण ते करण्यासाठी आपल्याला शब्द सुद्धा कमी पडतील हे पण ध्यानात ठेवा बरं का. तरी काही प्रमुख मर्यादा मी तुमच्या समोर मांडतो, जो आपल्या रोजच्या व्यवहारामध्ये, रोजच्या आपल्या भाषेमध्ये जर का हे शब्द आपण पेरून ठेवले असतील तर आपल्या भाषेमधनं या मर्यादांना हद्दपार करण्यासाठी आपल्या भाषेवर अगोदर आपल्याला लक्ष देऊन, भानावर येऊन या शब्दांचा प्रयोग बंद करावा लागेल. पण तरी सुद्धा मर्यादा, सगळ्यात पहिल्यांदा वैयक्तिक मर्यादा.
वैयक्तिक मर्यादांमध्ये पहिल्यांदा येतात त्या माझ्या स्वतःच्या मनुष्य म्हणून माझ्या विचारांमध्ये असलेल्या मर्यादा. आणि या मर्यादांचा विचार करत करत मनुष्य प्राणी सर्व शक्तिमान आहे हे मानण्यापेक्षा मनुष्य प्राणी शक्तिहीन आहे असं आपण मानायला लागलोय का, याचा विचार करावा लागेल. दुसरी मर्यादा आहे ती आहे वैचारिक मर्यादा. वैचारिक मर्यादा कशावर अवलंबून आहे? अनुभव. अर्थातच जेवढे अनुभव कमी तेवढी विचारांना धुमाऱ्या फुटण्याचं कामही कमी, आणि त्याच्यामुळे विचार एका मर्यादेला जाऊन थांबतात, पुढचा विचार करताच येत नाही. हा माझा अनुभव आहे, मला सुद्धा हाच प्रॉब्लेम भेडसावत होता. म्हणून वैचारिक मर्यादा. तिसरा आहे शारीरिक मर्यादा. आपण आपल्या शारीरिक मर्यादा सांगायसाठी मनात अभिमान बाळगतो आणि शरीराची जर का तुम्ही नीट निगा राखली, शरीर जर का व्यवस्थित निरोगी असेल तर आठ नऊ तास ऑफिसमध्ये काम करून आल्यानंतर सुद्धा माणूस ताजा तवाना राहू शकतो बरं का. शरीराला खरं तर मर्यादाच नाहीयेत, आपल्यामध्ये अफाट शारीरिक शक्ती आहे आणि सगळी शारीरिक ऊर्जा भरून काढण्याचं काम आपलं अचेतन मन दर क्षणाला करतंय. पण आपण कधी टाळण्यासाठी, कधी झुगारून देण्यासाठी, कधी विरोधाला विरोध म्हणून या शरीराच्या मर्यादा प्रेझेंट करतो आणि मग तो आपल्या आयुष्याचा एक अविभाज्य घटक बनतो की माझ्या शारीरिक मर्यादा आहेत, मला अनेक कामं त्याच्यामुळे जमणार नाही. चौथी मर्यादा आहे ती आहे भावनिक मर्यादा. भावनिक मर्यादा म्हणजे काय? जेवढा आपण लोकांशी संवाद साधत असताना आपल्या भावभावनांचं अवडंबर करतो, छोट्या छोट्या गोष्टींमुळे आपण कधी अपमानित होतो, छोट्या छोट्या गोष्टींमुळे आपल्याला कधी कधी असं वाटतं की आपल्याला राग येतोय, छोट्या छोट्या गोष्टींमुळे आपल्याला असं वाटायला लागतं की हा माझ्यापेक्षा श्रेष्ठ आहे आणि मी मात्र कनिष्ठ आहे. आणि या भावनांच्या असंतुलनामुळेच आपल्याला भावनांच्या मर्यादामध्ये जगावं लागतं. नाही बा, माझी चिडचिड होते, मी नाही ते करू शकत. अभ्यासाला बसव बसवल्यानंतर मनामध्ये संयम नसल्यामुळे एकाग्रता होत नाही, हे अभिमानाने सांगणारे विद्यार्थी मी पाहिलेले आहेत माझ्या आयुष्यात. एका ठिकाणी आमचा मुलगा बसतच नाही हे अभिमानाने पालक सांगतायत. का बरं? कारण त्यांच्या इकडे तीच क्वालिटी आहे का बघावं लागेल. म्हणून भावनिक मर्यादा.
त्यानंतर आहे बौद्धिक मर्यादा. या बुद्धीला तर्क, गणित, भाषा, विज्ञान या पातळीवर जर का आपण आव्हानच दिलं नाही तर या बुद्धीचा विकास होणार आहे का? नाही. मग या बौद्धिक मर्यादा सांगून की मला ते झेपूच शकत नाही, माझं डोकंच चालत नाही, किती कामं तुम्ही टाळली आहेत जरा आठवून बघा. त्यानंतर आहेत मानसिक मर्यादा. सर्वात शक्तिमान मनुष्याच्या आयुष्यात काही असेल तर ती आहे मनःशक्ती. आणि या मनाच्या शक्तीला कायम आपण अंडर एस्टिमेट करत जगत आलेलो आहोत. मनाच्या अगाध शक्तीचा जर का आपण खरंच अभ्यास सुरू केला तर आपल्याला कुठलीच मानसिक मर्यादा असू शकत नाही. परंतु आपण थोड्या थोड्या गोष्टींनी जर का खचून जाणार असू, आपल्या मनामध्ये पराभूत मनोवृत्ती विकास करणार असू, आपण जर का पटकन एखादी गोष्ट सोडून देणं प्रेफर करणार असू, तिच्या मागं लागून ती पूर्ण करण्याच्या पेक्षा, तर निश्चितपणे आपल्या मनाच्या मर्यादा समोर येणार. त्यानंतर आहेत कॉन्शियसनेस, आत्मभानाच्या मर्यादा. बहुतेक माणसं म्हणजेच अठ्ठ्याण्णव टक्के माणसं हे सुप्त मनाच्या आधारे मूर्छितावस्थेत, बेशुद्धावस्थेत अक्षरशः सवयीनुसार जगत असतात. आणि चित्त थाऱ्यावर, मन भानावर, बुद्धी जागेवर, शरीर वर्तमानात नसल्यामुळे आपल्याला अनेक संधी आलेल्या गमवाव्या लागतात. दहाही दिशांचं जर का भान आपण वर्तमानामध्ये ठेवू शकलो तर आपण दशावधानी बनू. आणि अशा अत्यंत सतर्क सजग भानावर असलेल्या मनुष्याला मर्यादांच्या जोखडातून मुक्त होताना मी स्वतः सुद्धा पाहिलेलं आहे. म्हणूनच मी कॉन्शियसनेस प्रॅक्टिशनर्स अर्थात चेतन अवस्थेचे साधक माझ्या आत्मभानच्या ध्यान वर्गामध्ये बनवतोच आहे. त्यानंतर आहे आत्मशोधाच्या मर्यादा. मी स्वतःला कसा शोधू? मी कशासाठी इथं आलोय? मला नेमकं काय करायचंय? मला माझ्यामध्ये जे काही मूल्यवान आहे त्याचा शोध घ्यायचा कसा? इथपासून लोकांना प्रॉब्लेम्स आहेत. आत्मशोधासाठी मन स्थिर, बुद्धी स्थिर, शरीर स्थिर, ध्यान जर का लावायला सुरुवात केली तर निश्चितपणे तुम्हाला स्वतःचा शोध लागायला सुरुवात होते.
आणि आत्मशोधाची ही यात्रा अत्यंत अवर्णनीय आहे. म्हणून आपण स्वतःला शोधण्याचा मार्ग निवडणं गरजेचं आहे. म्हणजे या स्वतःला शोधण्याच्या मर्यादा आपोआप गळून पडायला सुरुवात होते. त्यानंतर आहे आत्मबोधाच्या मर्यादा. आपण या जगतामध्ये आलो आणि आपल्या सगळ्या आयडेंटिटीज मध्ये अडकून पडलो. मी कोणाचा मुलगा, मी कोणाचा बाप, मी कोणाचा भाऊ, मी कोणाची बहीण, मी कोणाचा मामा, मी कोणाचा काका, मी अमुक अमुक ऑफिसमध्ये काम करतो, मी तमुक तमुक बिझनेस करतो, या सगळ्या आयडेंटिटीज आपण धारण केल्यात. आणि या सगळ्या आयडेंटिटीज, या सगळ्याच्या सगळ्या ओळखी आपल्या मनामध्ये प्रस्थापित झाल्यानंतर त्याच्याच मर्यादामध्ये आपण अडकून पडतोय. हा आत्मबोध होण्याचा मार्ग आहे बरं का. ज्या माणसाला कळून चुकलं की माझ्या आयडेंटिटीजशी मी फारकत घेऊ शकतो, मी माझ्या मूल्यांना विचारांच्या पातळीवर बदलू शकतो, मी माझी विश्वास प्रणाली बदलू शकतो, मी माझ्या परिस्थितीला सुद्धा ताब्यात घेऊ शकतो, त्याला आत्मबोध झाल्याशिवाय राहत नाही. त्याच्यामुळे आत्मबोधाच्या मर्यादा ज्याच्याकडे असतील त्याला जसं आयुष्य मिळालं आहे तसंच ते जगावं लागेल, जणू स्वतःच्या ताब्यात काहीच नाहीये. पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा, असं करतच चालावं लागेल. परंतु हे असं खरं नाहीये. त्यानंतर आहेत आत्मशक्तीच्या मर्यादा. तुम्हाला मी सांगतो, हा मनुष्याचा जन्म मिळालेला आहे आणि आपल्या आत्मशक्तीचा जागर करण्यासाठी आपल्याला अध्यात्माचा सहारा जर का घेता आला, सपोर्ट घेता आला आणि जर का आपण निदध्यासना, मनन, चिंतन, श्रवण हे नियमितपणे आपल्या आयुष्यात पाळायला लागलो तर निश्चितपणे आपल्याला आत्मशक्तीचा जागर, जागरण व्हायला सुरुवात होईल. म्हणून या संस्कृतीने संध्याकाळची प्रवचन, संध्याकाळची कीर्तन मंदिरांमध्ये आणि मुख्यतः जागरणाची मोहीम या नवरात्रामध्ये चालवण्याचं कित्येक वर्षानुवर्ष पाळत आलेलं आपण पाहतो. त्यानंतर आहे काळाची मर्यादा आणि वेळेची मर्यादा. त्या पाश्चिमात्य लोकांना काळ आणि वेळ वेगळा काढताच येत नाही. आपल्याला जीवन काळ मिळालेला आहे, तोही मर्यादित आहे आणि या पृथ्वीच्या काळाचा जर का विचार केला तर त्या अनंताचा आपल्याला आभास व्हायला सुरुवात होते आणि मग लक्षात येतं की या काळ रेषेवर बिंदू मात्र वेळ आपल्यासाठी आहे हे मनुष्य जीवन जगण्यासाठी.
हीच बाब ज्या माणसाकडे चोवीस तास आहेत त्याच्या लक्षात यायला पाहिजे ना. त्या चोवीस तासामध्ये आपण जर का दहा तास झोपणार असू आणि आठ तास टाइमपास करणार असू तर आपल्या आयुष्याचं काय होणार आहे ते आपल्याला माहिती आहे. आणि वरून जर का आपण वेळेची मर्यादा आहे हे सांगायला सुरुवात केली तर मग मात्र सगळंच अवघड आहे. त्यानंतर आहे क्षमतांच्या मर्यादा. माझं वाक्य लिहून घ्या. विजेते आपल्या प्रत्येक कामगिरीनंतर आपल्या क्षमतांना आव्हान देतात. म्हणजे काय हो? आपण एखादं काम केलं, यशस्वीरित्या पूर्ण केलं म्हणजे आपल्या मर्यादा तिथं थांबत नसतात, लक्षात घ्या. आपल्या मर्यादांना त्या ब्रह्मांडाचा अनंत जसा आहे तसा अनंत आपल्या क्षमतांना सुद्धा आहे. अनंत क्षमता घेऊन जन्माला आलेला हा माणूस जेव्हा क्षमतांच्याच मर्यादामध्ये स्वतःला जोखडून ठेवतो ना, तेव्हा मनाला फार यातना. या क्षमतांच्या मर्यादांमुळेच आपण कामगिरीच्या मर्यादा सुद्धा घालून घेतो. ज्या माणसाला आपल्याच मनामध्ये आपल्याच क्षमतांचा संशय आहे त्या माणसाकडनं कामगिरीची अपेक्षा करणं तसंही फोल आहे, लक्षात घ्या. म्हणून तुम्ही आतापर्यंत जे काही म्हणून केलं असेल त्याच्याकडे जर का तुम्ही पुन्हा एकदा सतर्कपणे सजगपणे पाहिलं तर तुमच्या लक्षात येईल की there is a scope of improvement. त्यात अजून चांगलं, अजून काहीतरी बेटर, अजून काहीतरी व्यवस्थित करता येण्याजोगं आहे आणि तुम्ही तुमच्या कामगिरीला उंचावू शकता दर क्षणाला. ही बाब कृपया ध्यानात ठेवा. ज्या माणसाने आपल्या जीवनामध्ये प्रत्येक क्षेत्रामध्ये क्षमतांना आव्हान केलं तो विजेता झाल्याशिवाय राहत नाही. त्यानंतर आहे आशावादाच्या मर्यादा. याच्यासाठी मी तुम्हाला एक सुंदर उदाहरण देतो. या भारतवर्षाला तो पवनसूत हनुमान नवीन नाही. आशा म्हणजेच इंग्लिशमध्ये होप, आणि आशावाद ज्याच्याकडे नाही त्याच्याकडे निराशावाद असतो. म्हणून आशावादावर आपल्याला जास्त फोकस टाकायचा. म्हणून मी भगवान शक्तीचे उपासना करण्याचं द्योतक असलेल्या हनुमानाचं नाव घेतोय. ज्यावेळेस रणांगणामध्ये लक्ष्मण मूर्छित पडला होता आणि संजीवनी बुटी आणायची होती, त्या कामगिरीला फक्त आणि फक्त हनुमानच पार पाडू शकेल हे त्या मर्यादा पुरुषोत्तम रामाला माहिती होतं. बघा, मुद्दाम रामाचे नाव घेतोय, त्याच्या आधी मर्यादा पुरुषोत्तम ही बोलतोय. आपण याचा उलगडा शेवटी करूया.
हनुमान निघाला, सगळे अडथळे पार करत करत द्रोणागिरी पर्वतावर पोचला. परंतु त्याला अजिबात माहिती नव्हतं की संजीवनी बुटी दिसते कशी, त्याचं रोपटं असतं कसं. त्यांनी स्वतः मेहनत करून व्यवस्थित बुद्धीचं तेज लावून सगळा प्रयत्न करून झाला, परंतु जेव्हा त्याला ते ओळखूच आलं नाही तेव्हा त्यांनी द्रोणागिरीच उपटला. कारण त्याच्याकडे त्याला माहिती होतं की संजीवनी बुटी असेल तर याच पर्वतावर आहे. आणि तो अख्खा द्रोणागिरी घेऊनच रणांगणापाशी आला. याला दुर्दम्य आशावाद असं म्हणायला पाहिजे. जर का हनुमान स्वयं निराश झाले असते तर लक्ष्मणाला त्या मूर्छित अवस्थेतनं मुक्तीच मिळाली नसती, संजीवनी बुटी तिथपर्यंत पोहोचलीच नसती. म्हणून लक्षात घ्या की आपल्या आयुष्यामध्ये अमर्याद जीवन जगण्याची आपली कला आपल्याला अवगत करावी लागणार आहे. आणि समाजामध्ये राहायचं असेल तर आपल्याला काही मर्यादा घालून पण घ्याव्या लागणार आहेत, हे पण तेवढंच निश्चित आहे. अमर्याद म्हणजे सगळ्या सीमारेषा ओलांडून बेबाक बिनधास्त कसंही स्वैर वर्तन मी समर्थन त्याचं करत नाहीये, परंतु विनाकारण या मर्यादांच्या जोखडामध्ये राहून स्वतःची वाट लावून घेण्यात काही अर्थ नाही, ही गोष्ट तुम्ही मानाल. पुढचं आहे आनंदाच्या आणि सुखाच्या मर्यादा. आनंदाला आणि सुखाला सुद्धा आपण मर्यादा घालतो. आपण जर का एका जोकवर दुसऱ्यांदा हसायचं असेल तर आपल्याला त्रास होतो. आपल्याला जर का आपल्याच मुलांनी एखादी गोष्ट अचीव्ह केली, एखादी गोष्ट त्यांनी खरंच मिळवली, तर त्याचा फक्त एकदा कौतुक सोहळा करता येतो, दुसऱ्यांदा कौतुक सोहळा केला तर आपल्याला वाटतं की नको करायला, तो शेफारेल. आपणच स्वतः एखादं काम छान केल्यानंतर आनंद मनामध्ये, सुख मनामध्ये मिळवायला पाहिजे, तेही मिळवत नाही, दुर्मुखलेले चेहरे घेऊन बसतो आपण. पण क्षणाक्षणाला या आनंदाच्या आणि सुखाच्या मर्यादा घालवून आपण काय मिळवतो? त्याच्यामुळे कृपया लक्षात घ्या की सुख आणि आनंद ते तरी अमर्याद लुटता आलं पाहिजे, म्हणून आपल्याला मनुष्य जन्म मिळाला आहे. त्यानंतर जशी ध्यान साधना मी atmabhan ध्यान साधना लोकांपर्यंत पोहोचवायला सुरुवात केली आणि गेल्या चार वर्षांमध्ये असंख्य साधक मला भेटत गेले, तेव्हा मला एक लक्षात आलं की लोकांमध्ये मनशांती मिळूच शकत नाही अशी एक मर्यादा आहे. मनशांतीला मर्यादा का बरं घालायची? नाही, मला एक दोन सेकंद जरी मानसिक शांतता मिळाली तरी बरं होईल, बाकी आपल्याला मनशांतीची काय हाव नाही असं लोक बोलतायत. पण मनशांती हे व्यक्ती सापेक्ष नसून ती एक अशी अवस्था आहे जी मिळवण्यासाठी साधना करावीच लागते.
आणि सगळ्यात शेवटी तुमचा जिव्हाळ्याचा विषय, माणूस मनाने जर का गरीब असेल तर धनाने गरीब राहणार, ही बाब लक्षात ठेवा. धनाच्या मर्यादा, धनाच्या मर्यादा फक्त त्याच माणसाला ज्याच्याकडे या सगळ्या मर्यादा मी ज्या आत्ता वाचून दाखवल्या, ज्या आत्ता म्हणून दाखवल्या, ज्या आत्ता बोलून दाखवल्या, ज्या माणसाला या सगळ्या मर्यादा आहेत म्हणून स्वतःच जयदेव जयदेव करावं वाटतं, त्याची वाट लागल्याशिवाय राहणार नाही. म्हणून या मर्यादांच्या जोखडामधून स्वतःला बाजूला टाकणं, मर्यादा झुगारून आपलाच कम्फर्ट झोन, आपलीच सोयीची चौकट, आपली मर्यादा ठरलेली आहे हे कबूल करून जेव्हा या सीमारेषा ओलांडून स्वतःचं वर्तन, स्वतःचे विचार, स्वतःची वागणूक, स्वतःच्या शरीराची ताकद, आपल्या मनाची शक्ती, आपल्या बुद्धीची शक्ती ज्या माणसाने आत्मशोध आत्मबोधाच्या माध्यमातून मिळवायचं ठरवलं त्याला ते मिळाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आज या मर्यादांच्या जोखडांचं जे अवडंबर आपण आपल्या मनामध्ये बनवून ठेवलेलं आहे त्या अवडंबरालाच झुगारून द्यायची वेळ आलेली आहे. आणि हो, मर्यादा पुरुषोत्तम भगवान श्री रामाचं मी नाव घेतलं होतं, त्याचं कारण असं की या भगवान श्री रामाने कुठलीही मर्यादा मानली नाही. त्यांनी त्यांचं जीवन ज्या समाजशील पद्धतीने मर्यादांमध्ये अडकवलं होतं त्या मर्यादा त्यांनी आधे हयात पाळल्या, ज्या समाजासाठी आदर्श होत्या. म्हणून आपल्याला सुद्धा समाजासाठी ज्या आदर्श मर्यादा आहेत त्या पाळायच्याच आहेत, जेणेकरून गुन्हेगारी प्रवृत्ती, चोरटी वृत्ती, अपराधी मन आपलं तयार व्हायलाच नाही पाहिजे. परंतु सद्गुण, श्रीगुण आणि सत्वगुणाच्या वारंवार विकासासाठी बाकी उर्वरित सर्व मर्यादांना झुगारून टाकावंच लागेल. ही बाब कृपया ध्यानात ठेवा. आज एवढंच.